श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी चरित्र सारामृत प्रथमोऽध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. श्लोकः. ब्रह्मानंद परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतं भावविता त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. जय जय श्री जगरक्षका जयाजी जय भक्तपालका जय जय कलिमलनाशका अनादिसिद्धा जगद्गुरु जय जय क्षीरसागरविलासा मायाचक्रचालका विनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातीता अनंता जय जयाजी गरुडवाहना जय जयाजी कमललोचना जय जयाजी पतितपावना रमारमणा विश्वेश्वा मेघवर्णाकार शांत मस्तकी किरीट विराजित तोची स्वयंभू आदित्य तेच वर्णिले न जाय विशाळ भाळ आकर्ण नयन सरळ नासिका सुहास्य वदन दंतपंक्ती कुंदळ कळ्यांसमान शुभ्रवर्ण विराजती रत्नमाला हृदयावरी जे कोटी सूर्याचे तेजहरी हेममय भूषणे साजिरी कौस्तुभमणिविशेष वत्सलांछनाचे भूषण तेची प्रेमळ भक्तीची खूण उदरी त्रिवळी शोभायमान त्रिवेणी संगमासारखी नाभिकमल सुंदर अति जेथे विधात्याची उत्पत्ती की चराचरा जन्मदाती मूळ जननी तेची पे जानुपर्यंत कर भोवती मनगटी कंकणे विराजती करकमलांची आकृती रक्त पंकजा समान भक्तां धावया अभयवर सिद्ध सर्वदा सव्यकर गदा पंग शंखचक्र चारहस्ती आयुधे कासे कसिला पितांबर विद्युलते सम तेज अपार कर्दळी स्तंभापरी सुंदर उभय जंघा दिसताती जेथे भक्तजन सुखावती ज्याच्या दर्शते पतित तरती त्या ते अहोरात्र ध्याती नारदादी ऋषिवर्य ज्याते कमलाकरे चुरित संध्या रागा समान रक्त तळवे योग्य चिन्हे मंडित वर्णिता वेद शीर्णले 14 विद्या 64 कला ज्या ते वर्णिता थकल्या सकळा एषा त्या परममंगला अल्पमती वेवी वर्णू नारदादी मुनीश्वर व्यास वाल्मिकादी कविवर क्रमू न शकले महिमावर. तेथे पामर मी काय जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता तो सर्व कारणकर्ता ग्रंथारंभी नमूतया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगत्य लीला जयाची जो सकळ विद्यांचा सागर 64 कलांचे माहेर सिद्धिदातीचा दातार भक्तपालक दयाळू मंगलकारी करीना स्मरण विघ्ने जाती निरासोन भजकान होय दिव्य ज्ञान वेदांतसार कळेपा सकल कार्यारंभी जाणा करीती ज्यांच्या नामस्मरणा ज्यांच्या वरप्रसादे नाना ग्रंथरचना करीती कवी तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्त्वता. सकळ काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मासुता नमियेली. मूढमती मी अज्ञान काव्यादिकांचे नसे ज्ञान. माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करवावी. जो अज्ञान तिमिरनाशक अविद्याकाननच्छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य. ज्याचिया कृपा करोन सच्चियां लाभे दिव्यज्ञान तेणेच जगी मानवपण येतसे की निश्चयी. तेवी असती माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य. चरणी त्यांचिया नमस्कार वारंवार साष्टांग. मी मतिमंद अज्ञ बाळ घेतली असे थोर आळ. ती पुरविणार दयाळ सद्गुरुराज आपणची. नवमास उदरी पाळिले प्रसव वेदनांते सोशिले. कौतुके करुणी वाढविले रक्षिले आजवरी. जननी जनका समान अन्य दैवत आहे कोण. वारंवार साष्टांग नमन चरणी तयांच्या करीतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार. लीलाविग्रही अत्तिकुमार दत्तात्रय नमियेला. तीन मुखे सहा सात गळान पुष्पमाळा शोभत. कर्णी कुंडले तेज अमित विद्युल्लते समान. कामधेनू असोनी जवळी हाती धरली असे झोळी. जो पाहता एका स्थळी कोणासही दिसेना. चार वेद होऊनी श्वान वसती समीप रात्रंदिन. ज्याचे त्रिभुवनी गमन मनोवेगे ज्ञात तो त्या परब्रह्मासी नमन. करोनी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण होवो कृपेने आपुल्या. वाढला कलीचा प्रताप करू लागले लोक पाप. पावली भूमी संताप धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे देव विचित्र आर्यावती आर्यपुत्र. वैभवहीन झाले अपार दारिद्र्य दुःखे भोगिती. शिथिल झाली धर्मबंधने नास्तिक न मानिती वेदवचने. दिवसेंदिवस होम हवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय अधर्म प्रवर्तका नाही भय. उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड जाहले. नाना विद्या आणि कला अस्तालागी गेल्या सकला. ऐहिक भोगेच्छा बळावल्या तेने तुटला परमार्थ. धर्मस्थापने कारणे युगायुगी अवतार घेणे. नानाविध वेष नटने जगत्पतीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले स्वधर्मा ते विसरले. नास्तिक मतवादी मातले आर्यधर्माविरुद्ध. मग घेतले अवतार प्रत्यक्ष जो का अत्तिकुमार. अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामीरूपे. कोठे काही कोणत्या काळी कोणत्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्म मुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामी महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमोनी करी प्रार्थना करजोडोनी. आपुला विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. तुमचे चरित्र महासागर पावेन कैसा पैल तीर. परी आत्मसार्थक करावया साचार. मी न तेथे जाहलो किंवा अफाट गगना समान. अगाध आपुले महिमान अल्पमती मी अज्ञान.
आक्रमण केवी करू. पिपीलिका म्हणे गिरीसी, उचलून घालीन काखेसी. किंवा खद्योत सूर्यासी, लोपवीन म्हणे स्तवे जे. तैसी अटे माझी आळ, बाळ जाणुनी लडिवाळ. पुरविता तू दयाळ, दीनबंधू यतिवर्या. करता आणि करविता तुची एक स्वामिनाथा. माझिया ठायी वार्ता, मीपणाची नसेची. ऐसा ऐकुनिया स्तुती, संतोषली स्वामी राजमूर्ती. कवी लागी अभय देती, वरदहस्ते करोनी. उणे न पडे ग्रंथात, सफल होती मनोरथ. पाहुनी आर्यजन समस्त, संतोषशील निश्चये. ऐसे ऐकोनी अभयवाणी, संतोष झाला महिमा माझिया मनी. यशस्वी होऊनी लेखणी, ग्रंथ समाप्ती प्रती पाव. आता नमू साधुवृंद, ज्यासी नाही भेदाभेद. जे स्वात्मलोकी आनंदमय, सदोदित राहती मग्न. मिले कवीश्वर, जे शब्दसृष्टीचे ईश्वर. ज्यांची काव्ये सर्वत्र, प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी, बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी. वारंवार तयांच्या चरणी, नमन माझे साष्टांग. कविकुल मुकुटावतंस, नमिले कवी कालिदास. ज्यांची नाट्यरचना विशेष, प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन. ज्यांची ग्रंथरचना पाहून, ज्ञातेही डोलविती मान. तयांचे चरण नमियेले, ईशचरणी जडिले चित्त. ऐसे तुकारामादिक भक्त, ग्रंथारंभी तया नमित. वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी, मज दीनावरी कृपा करोनी. आपण हृदयस्थ राहोनी, ग्रंथरचना करवावी. आता करू नमन, जे का श्रोते विचक्षण. महाज्ञानी आणि विद्वान, श्रवणी सादर बैसले. महापंडित आणि चतुर, ऐसा श्रोतृ समाज थोर. मतिमंद मी त्यांच्या समोर, आपिले कवित्व केवी आणू. परी थोरांचे लक्षण, मला एक ठाऊक पूर्ण. काही असता सद्गुण, आदर करीती तयाचा. संस्कृताचा नसे गंध, मराठी नये शुद्ध. नाही पडलो शास्त्रछंद, कवित्वशक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणोनी, आदर धरावा जय श्रीवणी. असे माझी असंस्कृत वाणी, तियेकडे न पहावे. न पाहता जिय बघून, ग्राह्य तितुकेच घ्यावे पूर्ण. एवढी विनंती कर जोडून, चरण आपुल्या करीतसे. स्वामींच्या लीला बहुत, असती प्रसिद्ध लोकात. त्या सर्व वर्णिता ग्रंथ, पसरेल समुद्रसा. त्या महोदधी तुम्ही पाहे, अमोल मुक्ताफळे घेतली काही. द्यावया मान सुज्ञाही, अनमान काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण, तया माझी प्रवेश करीन. सुंदर कुसुमे निवडोन, हार त्यांचा गुंफिला. कवी होऊनिया माळी, घाली श्रोत्यांच्या गळी. उभा ठाकुनी बुद्धांजळी, करी प्रार्थना सप्रेमे. अहो या पुष्पांचा सुवास, तृप्त करील आपुले मानस. हा सुगंध नावडे जयास, तेची अपूर्ण अभागी. आता असोत हे बोल, पुढे कथा बहु अमोल. वदविता स्वामी दयाळ, निमित्तमात्र विष्णुकवी. वैराग्ये प्रत्यक्ष शंकर, तेजे जैसा सहस्त्रकर. दृष्टा केवळ सूर्यपुत्रा, भक्तांमाते समान. यतिराज पदकल्हार, विष्णुकवी होऊनी भ्रमर. ज्ञानमधुस्तव साचार, रुंजी येथे घालीतसे. स्वामी चरित्र सारामृत, नाना प्राकृत कथा संमत. आदरे भक्त परिसोत, प्रथमोऽध्यायः गोडः. श्रीशंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद श्री कृष्णार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलचरणं नाम प्रथमोऽध्याय. श्री स्वामी समर्थाय नमो नमः.